नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो, काल राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली. गटनेता म्हणून अजित पवारांना पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलं. यावेळेला जे निवडून आले त्यांची बैठक झाली, पराभूत झालेल्यांच्या सुद्धा जे मताधिक्याने कमी झाले किंवा जे पराभूत झालेले त्यांची सुद्धा बैठक राष्ट्रवादी काँग्रेसने आयोजित करण्यात आली होती देवगिरी निवासस्थानी. त्याच्यामध्ये कर्जतचे बंडखोर राष्ट्रवादीचे नेते सुधा घारे हे तटकरेंना भेटले, अजित पवारांना भेटले गेले. त्यामुळे याच बैठकीमध्ये पुन्हा एकदा तयारी लागायचा जे आहे सुनील तटकरे असतील किंवा आपले अजितदादा असतील यांच्याकडून सांगण्यात आलं, अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसकडून सांगण्यात आले. मूळ मुद्दा असा आहे की महेंद्र थोरवेंनी ज्या पद्धतीने सुधाकर घारेंवर किंवा प्रदेश सुनील तटकरेंवर ज्या पद्धतीने वार केले, गद्दार आहेत किंवा महायुतीचे गद्दार, कॅन्सर असे जे आरोप करण्यात आलेले त्या आरोपाचा पुन्हा एकदा इथे सुधा घारे तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन पुन्हा एकदा तटकरेंची भेट घेतलेली आहे. त्यांना बोलवण्यात आलं होतं, त्यांनी भेट घेतली नाही, त्यांना जे जे पराभूत झाले अशा लोकांना बोलवण्यात आलं. म्हणजे महेंद्र थोरवेंनी केलेले आरोप हे तथ्य ठरताना दिसतं की माझ्या विरोधामध्ये सुनील तटकरे महायुतीतलाच माणूस उभा करतायत, त्याचं त्यांना समर्थन आहे, त्यामुळे महायुती तोडण्यासाठी तटकरे जबाबदार आहेत, अशा प्रकारचं महेंद्र थोरवेंनी सातत्य विधान केले. त्यामुळे तटकरेंची कालची भेट, महेंद्र थोरवेंनी केलेले आरोप हे साध्य होताना दिसून येते. त्यामुळे पडद्यामागे सुनील तटकरे आहेत हे पुन्हा एकदा कर्जतच्या राजकारणामध्ये सिद्ध झालेलं आहे. कारण मग उभा कुणी केला, तटकरे उभा केला, कारण काल ते भेटायला गेलेले आहेत, बोलवण्यात आलं होतं. अशाच अनुषंगाने ज्या आमदारांनी केलेल्या आरोपामध्ये तथ्य होताना दिसून येते. त्यामुळे सुधा घारे आता काय करणार, पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा आता ते सांभाळताना दिसणार आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयावर जे फडकं ठेवलेलं होतं, ते पडदा जो होता तो आता काढतील. पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुधा घारे आपल्याला दिसतील. धन्यवाद.